सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही भाजी मंडईत रस्त्याने जात असताना पाठीमागून हत्तीचे तोंड घातलेला वेशातला माणूस तिथे येतो आणि हा हा करत रमाला आता भीती दाखवण्याचा प्रयत्न करू लागतो. रमा म्हणते, कोण आहे तुम्ही? तर तो माणूस रमाभोवती घिरट्या मारत हा मोठ्याने आवाज करत असतो आणि लगेच पंकज हा त्याचे हत्तीचे तोंड हा बाहेर काढतो आणि म्हणतो की काय ग रमा, माझी माझी भाची अशी कुणाला काही घाबरणार आहे का? रमा म्हणते की पंकज काका, हे सर्व काय आहे? तर पंकज म्हणतो की चल तुला तिकडे सांगतो सगळं आणि दोघेही वडाच्या झाडाखाली बसतात. पंकज म्हणतो की तुझ्यासमोर रमा असं वेडवाकडं नाचलं ना तरीसुद्धा मला पैसे भेटतील, बाकी काही नाही ग. रमा म्हणते चांगलं आहे तुम्ही हे असं काम करताय. तर पंकज म्हणतो मला काय धाड भरली, मी करतो सगळं रमा. रमा म्हणते बाबांचं सगळं माहीत असून सुद्धा आपण काही करू शकत नाही. पंकज म्हणतो की रमा, तो माणूस काही साधासुद्धा माणूस नाहीये. रमा म्हणते की मला माहीत आहे आणि आपल्याला ते शोधून काढायला हवं काका की ते नेमकं काय करतायत ते. रमा म्हणते की वेगळं काम करतायत म्हणजे नक्की शशिकांत मुकादम कुठलं काम करतायत हे आपल्याला शोधायलाच हवं. रमा म्हणते की शशिकांत मुकादम नक्की कुठल्या लोकांच्या संपर्कात आहे हे आपल्याला शोधून काढायला हवं. पंकज काका म्हणतो की तू काही काळजी करू नकोस रमा, रमाकांत आणि मी सर्व तयारी केली. तर रमा म्हणते की मी सुद्धा आहे बरं का त्यामध्ये. तर पंकज म्हणतो हो. इकडे अक्षय, रेवा, आभ्या सर्वजण बसलेले असतात. तेव्हा अक्षय आभ्याला म्हणतो की अरे मी रेवासाठी आपल्या घरच्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली बरं का, आरती वहिनीकडून नंबर घेतला होता. तर आभ्या म्हणतो की ठीक आहे. आरती म्हणते की रेवा, तुझे आता जे काही प्रॉब्लेम असतील ना ते डॉक्टर सगळी छान छान सॉल्व करतील. आरती म्हणते की त्या खूप हुशार डॉक्टर आहेत बरं का. तर अक्षय म्हणतो की रेवा, आता तू फक्त आनंदी राहायचं. रेवा म्हणते की डॉक्टर जे सांगतील ते मी फॉलो करील, पण आरती वहिनी तसेही माझे गाईड करायला आहेतच. तर आभ्या म्हणतो की नक्की करेल आरती. तर आता इकडे रेवा विचार करते की आता मी काय बोलू, ती डॉक्टर तर सांगून टाकेन सगळ्यांना की मी प्रेग्नंट नाहीये म्हणून. इकडे आता रमाकांत माकडाच्या गणवेशात उड्या मारत तिथे येतो. तर रमाने आता रमाकांतला ओळखलेले नसते. रमा म्हणते हे कोण आहेत? तर माकडाच्या वेशातला रमाकांत म्हणतो की आम्ही दोघांनी ठरवलंय की काही दिवस दादाचा पाठलाग करायचा आहे. तो कुठे जातो, काय करतो, कुणाला भेटतो याची आता सगळी डिटेल बाहेर काढायची. तर आता रमाकांत सुद्धा त्याचे डोके बाहेर काढून रमाला म्हणतो की रमा, तू काही काळजी करू नकोस. रमा म्हणते मला सुद्धा तुम्हाला मदत करायची. तर पंकज म्हणतो की आपल्या तिघांमध्ये एक तरी माणूस सेपरेट राहायला हवं ना, आपण तिघेही असे भूतासारखे बाहेर पडलो तर मग त्याच्याकडे बघायला वेळ कुठे मिळणार. तर रमा म्हणते बरोबर आहे तुमचं आणि मी घरात यांना हे याच्याबद्दल काहीच नाही सांगणार. जोपर्यंत आपल्या हातात पुरावा येत नाही तोपर्यंत मी गप्प बसेन. इकडे आता शशिकांत एका भयानक जागेमध्ये आलेला असतो. तर त्याच वेळेस माकडाच्या आणि हत्तीच्या वेशात रमाकांत आणि पंकजसुद्धा तिथे लपून बसलेले असतात आणि ते शशिकांतला बघत असतात. इकडे विचार करून शशिकांत तिथेच बसत एका व्यक्तीला कॉल करतो. फोनवर शशिकांत म्हणतो की कुठे रे तुझा माणूस आणि काम झाल्याशिवाय मी एक पैसाही देणार नाही. शशिकांत म्हणतो अगोदर काम मग दाम. तर ते बोलणे ऐकत आता रमाकांत म्हणतो की कुणाला तरी पैसे द्यायचे बोलतोय. पुन्हा शशिकांत दुसऱ्या व्यक्तीला फोन करून सांगतो की तुझ्या माणसाला माल घेऊन लवकर पाठव. एवढ्यात एक माणूस तिथे शशिकांतकडे एक पार्सल देतो. तर आभार मानत तो माणूस तेथून निघून जातो. त्यानंतर शशिकांत दुसऱ्या व्यक्तीला फोन करून म्हणतो की कुठेही तुझा माणूस माल पाठव. तर एक व्यक्ती पुन्हा शशिकांत समोर येतो आणि लगेच तो माणूस शशिकांतच्या हातात एक पॉकेट देतो. तर शशिकांत ते पॉकेट उचकून बघतो. तेव्हा रमाकांत आणि पंकज ते सर्व बघतात. इकडे आता आरती रेवा त्यांच्या बेडरूममध्ये बसलेल्या असतात. तेव्हा रेवा म्हणते की मला तर भलतंच टेन्शन आलंय, बघ ना माझ्याकडे आता रिपोर्ट्सही नाही आहे त्या जुन्या डॉक्टरांची आणि आता नवीन डॉक्टरांकडे जायचंय म्हटल्यावर रिपोर्ट लागतीलच. त्या डॉक्टरला अटक झाली ना तर आता काय करायचं? तेव्हा आता पुन्हा चेकअप करायचं, सोनोग्राफी करायची, तेव्हा मला आता तर कळणारच नाही माझे कुठले रिपोर्ट बरोबर आणि कुठले चुकीचे. रेवा म्हणते की प्लीज आरती, तू तुझे रिपोर्ट्स मला दाखवतीस का? तर विचार करत आरती म्हणते हो दाखवते ना. आणि आरती तिचे रिपोर्ट्स घेऊन येते. लगेच आरती फाईल घेऊन येत ते रिपोर्ट दाखवत म्हणते की हे माझे तिसऱ्या महिन्याचे आणि हे चौथ्या महिन्याचे रिपोर्ट. तर रेवा पटकन ती फाईलमधील ते रिपोर्ट बघू लागते. आरती म्हणते रेवा, अशा वेळेस चांगल्या डॉक्टरांना दाखवणं गरजेचं असतं आणि त्यांचीच ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर तू माझ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घे बरं का रेवा, असे आता आरती रेवाला सांगते. तर रेवा आरतीला म्हणते की बाय the way री खोली किती छान सजवलीस आरती तू. रेवा म्हणते की बाळाचे फोटो पण सु किती सुंदर आहेत. तर आता बाळाच्या आठवणीत आरती हरून जाऊन त्या बाळाच्या फोटोसमोर येते. तेव्हा पटकन रेवा तो आरतीच्या प्रेग्नन्सीचा रिपोर्ट आपल्याकडे घेते. आरती म्हणते किती गोड आहेत हे बाळ. तर तोपर्यंत त्या रिपोर्टची घडी घालून रेवाने तो रिपोर्ट आता तिच्या खिशात घातलेला असतो आणि आता ते रिपोर्ट खिशात घालून बाय असे म्हणत रेवा तेथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी इकडे रमा ही टेरेसवर कपडे वाळवत असते. तेवढ्यात पळत पळत अक्षय तिथे येतो आणि रमाची वेणी धरत म्हणतो की इकडे आहेस का तू? कितीही वेळ घरभर शोधलं मी तुला. अक्षय म्हणतो की महत्त्वाचं काम आहे आणि कालपासून मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. रमा म्हणते की अरे बापरे, कालपासून? अक्षय म्हणतो की हो अगं, काल मी रेवाला विचारलं काय गं रेवा, तुझी ती डॉक्टर तर फ्रॉड निघाली, तेव्हा आता तुला डॉ दुसऱ्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे. आ- अक्षय म्हणतो की मी रेवाला म्हटलं की आमच्या घरातली आरती वहिनी आहे ना, ती जाते ना त्या डॉक्टरांकडे, त्या डॉक्टरांकडे तुला घेऊन जाऊ.
अक्षय म्हणतो की आता ती त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर आता ती तर खोटी डॉक्टर नाही ना, मग आता मज्जा येणार आहे. रमा म्हणते ती तयार झाली का? तर अक्षय म्हणतो की आता तिला तयारच व्हावं लागणार होतं. तर रमा म्हणते की खरंच डोकं आहे तुम्हाला. त्यानंतर आता अक्षय हा रेवाच्या रूममध्ये येतो आणि बाळाचा फोटो बघत आता अक्षय विचार करतो की आता खरी मजा येणार आहे. तेवढ्यात रेवा तिथे येते. तर अक्षय म्हणतो रेडी आहेस का रेवा? तर रेवा म्हणते की मी प्रत्येक गोष्टीसाठी तयार असते आणि तू जर असेल तर मग मला काहीच प्रॉब्लेम नाही. रेवाकडे बघत अक्षय विचार करतो की ही घाबरली कशी नाही. अक्षय विचार करत असलेला बघून रेवा म्हणते कसला विचार करतोयस? तर अक्षय म्हणतो की रेवा हा सुद्धा ड्रेस तुला खूप छान दिसतोय. त्यानंतर अक्षय आता रेवाला घेऊन जाऊ लागतो. तर अक्षय म्हणतो की रेवा आपण दुसऱ्या डॉक्टरांकडे चाललोय, तुला भीती नाही वाटत का? तर रेवा म्हणते की कसली भीती, तू आहे ना माझ्यासोबत. इकडे आता रमा टेरेसवर पापड वाळवत असते. तेवढ्यात सीमा तिथे येते. तर रमा म्हणते की आई आता माझं हे झालंय करून, पण थंडीचा महिना सुरू झालाय ना, तेव्हा आपण तिळाचे पापड आणि तिळाचे लाडूसुद्धा करूयात ना. सीमा म्हणते तुला हवं ते कर ना, मला काय विचारतेस तू, कर तुला हवं तसं. तर आता ते ऐकून रमा ही सीमाजवळ येते. रमा म्हणते की काय झालं आई, माझं काही चुकलंय का? तर सीमा म्हणते नाही ग बाई, तुझं काही नाही चुकलं. सीमा म्हणते की हे काय मी बोलते ना तुझ्यासोबत आणि तू काय नवीन आहेस का घरात? आणि सीमा तेथून निघून जाते. तेव्हा रमा विचार करते की माझं काय चुकलं तेच काही कळत नाहीये. इकडे आता अक्षय आणि रेवा त्याच्या कारमधून डॉक्टरांकडे जायला निघतात. डॉक्टरांच्या घरासमोर येताच आता अक्षय म्हणतो की रेवा तू आता सगळे रिपोर्ट्स आणि सगळं काही व्यवस्थित चेकअप करून घे बरं का. तर रेवा म्हणते हो ते मी करेनच, पण मला जरा थोडंसं विचित्र वाटतंय अक्षय. रेवा म्हणते की ती अगोदरची फ्रॉड डॉक्टर तुला ओळखत नव्हती, मला ओळखत नव्हती, आपल्या फॅमिलीमध्ये कुणालाच ओळखत नव्हती, त्यामुळे तिच्याशी आपल्याबद्दलचं डिस्कस करायला मला फार अवघड नाही वाटलं. पण आता ही डॉक्टर तर आपल्या फॅमिलीची आयडेंटिकल आहे. अक्षय म्हणतो की त्यांच्याकडे जाण्याची तुला भीती वाटते का? रेवा म्हणते की भीती नाही, पण जेव्हा चार लोकांना कळतं ना की एखादी मुलगी लग्ना अगोदर प्रेग्नंट आहे तेव्हा ते लोक विचार करतात ह्या तर आपल्या फॅमिली डॉक्टर आहेत, तेव्हा त्या काय विचार करतील हेच मला काही कळत नाही. तेव्हा अक्षय आता रेवाकडे बघत विचार करतो की ही जर डॉक्टरांचं चेकअप करताना खोटं बोलली तर डॉक्टरांच्या ती लगेच लक्षात येईल आणि डॉक्टरांनी जर रिपोर्ट मागितला तर ते मला ओळखतातच, ते लगेचच मला कॉन्टॅक्ट करतील. त्यामुळे ठीक आहे, ही म्हणते की तसंच करूयात. अक्षय म्हणतो की तुझं म्हणणं बरोबर आहे, तू आज जा चेकअप करून घे, तोपर्यंत मी बाहेरच थांबते. तर रेवा म्हणते ठीक आहे. इकडे आता रमा किचनमध्ये येऊन चहा करत असते, पण रमाचे विचार आता सीमाभोवती घोटाळत असतात. रमा विचार करते की आई माझ्यासोबत अशा का वागत असतील. रमा विचार करते की माझं काय चुकलं असेल, तर सीमा ही समोरच बसलेली असते. तेव्हा आता रमासुद्धा विचार करते की ह्या माझ्यासोबत बोलत नाहीये ना, तेव्हा मी सुद्धा आता बघते किती वेळ ह्या बोलत नाहीयेत. आणि रमा तो चहाचा कप आपल्या हातात घेते. हळूच रमा तो चहाचा कप घेऊन येत सीमा शेजारी ठेवते आणि न बोलता पुन्हा किचनकडे जाते आणि सीमा ही रमाकडे बघत चहाचा एक घोट घेते. तर तेवढ्यात चहामध्ये साखर नसल्याचे सीमाला समजते आणि आता सीमा रमाला सांगणार तेवढ्यात सीमा पुन्हा तोंड बंद करते. तर रमा ही हिरमुसल्यावानी होते. सीमा विचार करते की अगं हिच्याशी तर बोलायचंच नाहीये आपल्याला. सीमा विचार करते की पण कामाचं तर आपण हिच्याशी बोलू शकते. तेव्हा सीमा म्हणते की रमा, चहामध्ये साखर नाहीये. पटकन रमा साखरेचा डबा घेऊन येते आणि सीमाच्या कपामध्ये चमच्याने साखर टाकते. तर सीमा ही रमाकडे बघत असते. साखर टाकताच सीमा रमाला thank you बोल बोलते आणि रमा न बोलता पुन्हा निघून जाते. तर सीमा विचार करते की ही रमा माझ्यासोबत अशी का वागते आणि न बोलता का निघून गेली. इकडे आता अक्षय हा डॉक्टरांची भेट घेतो आणि डॉक्टरांना म्हणतो की रेवाचे रिपोर्ट्स. तर डॉक्टर म्हणतात की तसं तर मला हिचं कौतुक वाटतंय, अरे ही तर खूप धीराची आहे. त्यानंतर आता अक्षय हा घरी येतो आणि रमाला सर्व हकीकत सांगतो. तर आता रमा म्हणते की रेवा खोटं बोलती, ती प्रेग्नंट वगैरे काहीच नाहीये. अक्षय म्हणतो की पण मी सुद्धा त्या डॉक्टरांना ओळखतो, त्या तशा नाहीयेत, त्या विश्वासातल्या आहेत आणि वर्षानुवर्ष आपल्या घरातले त्या डॉक्टरांकडे जातात तेव्हा मी त्यांना ओळखतो. तर रमा म्हणते की मग नक्कीच काहीतरी वेगळं असेल. रमा म्हणते की मग ती रेवा वेगळं काहीतरी करत असतील आणि ते आपल्याला माहीत नाही, ते की आपल्याला ते शोधून काढावं लागेल. तर आता रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचे सत्य रमा कसे शोधून काढते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.